समुद्र सरिता सूर्या सदा सुमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा.
तर चुरमुरे वाटायचं काम हे कायमस्वरूपी राजनाकाच करतात. आणि लहा आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा अशी पिशवी फुल भरायचो, तेव्हा हा दोन दोन पिशवी असायच्या आमच्याकडे फुल. आणि आज ही छोटी छोटी मुलं करतायत.
सुमंगल सावधान. प्रत्येक पुस्तकात वेगवेगळा आणि कॅसेट लावली ती पण वेगळा शब्द. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका गावा काम दुबा सुरेश्वर गजतो रंभादिते अश्वसप्त
तर नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan सहर्ष स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनल हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज आहे मी मालवणमध्ये. आणि मालवणमध्ये ना आज तुळशीची लग्न आहे. तर तुळशीच्या लग्नाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यानंतर ना आज आपल्या घराकडे ना तुळशीचं लग्न कशा प्रकारे पार पडतं, त्यानंतर वाड्यावरती ना बरीच आपल्याकडे घरं आहेत, त्यांची तुळशी लग्न कशा प्रकारे पार पडतं ते पाहूया. आणि चला आता आपण जाऊया थेट ना तुळशीकडे आणि तुळशीकडे पूजा कशा प्रकारे केली जाते आणि त्यानंतर हा लग्न समारंभ कशा प्रकारे पार पडतो ते पाहूयाच्या व्हिडिओमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तुळशीच्या लग्नासाठी जी काय साहित्य लागतात ते सगळं आपण ठेवलेलं आहे. आणि आता काका पूजा करून घेतोय. तर ना आता इथे गणेश पूजन करण्यात आलेलं आहे आणि बऱ्यापैकी काकाने इथे पूजा केलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि त्यानंतर ना तुम्हाला थोडंसं मी तुला एक्सप्लेन करतो. तर इथे ना हा कळस आहे, नवरी इथे सजवण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पगडीसुद्धा आहे. आणि त्यानंतर ना इथे देंड्याची काठी आहे, त्यानंतर ऊसाचं एक रोपटं आहे ना ते इथे ठेवण्यात आलं आहे. आणि त्यानंतर इथे पूर्णपणे इथे सजवण्यात आले ते म्हणजे आपली तुळस. आणि थोड्याच वेळात आपल्याकडे इथे लग्न समारंभ इथे पार पडेल.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुड विनायक चिंतामणी देवरम लेण्याद्री गिरिजात्मक सुवरदम विघ्नेश्वरम ओजरम नमा. गावे ग्राम दुवा सुरेश्वर गजो रम्भांदी देवांगणा अश्वसप्त मुकोनिया सागरा गृही केत मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते जरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा उभी वाजंत्रे बहु गलबलान करणे
एक मिनिट. ते ना आता आमच्या तुळशीचं इथे लग्न पार पडलेलं आहे आणि त्यानंतर बाजूचं जे घर आहे ना त्यांच्याकडे आता लग्न समारंभ आहे, तर तो कशा प्रकारे आहे तो पाहूया.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजणी घागरी ऋणधुनी प्रेमे बला नाचतो ऐसा देव गणेश वधूवरा वेदिका वेत्रवती महासूर नदी जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता.
आता आपण विकीच्या घरी चाललेलो आहोत आणि विकीची जी तुळस आहे ना ती त्याच्या घराच्या पाठीमागे आहे. तर आपण घरामधूनच एंटर झालेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊया आणि डायरेक्ट त्या पाठीमागे जो आहे ना तिथे आपण तुळस कशा प्रकारे आहे ते पाहूया.
देवरम लेण्याद्री गिरिजात्मक सुवरदम विघ्नेश्वरम ओदरम ग्रामे राजन नामके गणपती कुर्यात् सदा समुद्र सरिता कुर्या सदा
सुमंगल सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावा काम दुवा सुरेश्वर गजो रंभांती देवांगणा अश्वसप्त मुखदीप हरिधनु शंखोमुखा चांबुगे रत्नानी चतुर्दशे प्रतिदिने कुर्या सदा मंगल
सावधान. वर घाल, पगडी घाल.
तदेन लग्नं सुदिनं लग्नं
कळसाला पाणी वा तुळशीत वत आणि डोळ्याक लाव.
दैवबलं लक्ष्मीपती सुमंगल
डोळ्याक लाव.
ही दोन बोटा बुडवायची लावायची.
चला.
चिंतामणी थेवरम लेण्याद्री गिरिजात्मक सुवरदम विघ्नेश्वरम ओदरम ग्रामे राजन नाम के गणपती कुर्यात् कोणियं यागरा गृहे केत मधुपर्क पूजन करा अंतर्पटाते धरा दृष्टादृष्ट वधुवराण करता दोघे करा ही उभी वादंत्रे बहुगल बलाण करणे कुर्या सदा मंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते शुभमंगल सावधान. उजव्या हातान पाणी लाव.
तर चुरमुरे वाटायचं काम हे कायमस्वरूपी राजनाकाच करतात. आणि लहा आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा अशी पिशवी फुल भरायचो, तेव्हा हा दोन दोन पिशवी असायच्या आमच्याकडे फुल. आणि आज छोटी छोटी मुलं करतायत, खूप भारी वाटतंय. आणि आम त्यांच्या लहानपणीचा दिवस आम्ही आठवल्यासारखे झालेले आहेत. आता आपण निघालेलो आहोत ते म्हणजे माणगावकरांकडे आणि बंटीदादाच्या घरी. तर बंटीदादाच्या घरी आहे लग्न समारंभ, तो कशा प्रकारे पार पडतोय तो पाहू. हा, ही आतमधून वाट जाते, म्हणजे पालणी आहे छोटीशी. ही बघा, ही छोटीशी अशी पालणी आहे, त्याच्यातून आतमध्ये यावं लागतं. आणि अशी अशी करत आपण बंटीदादाच्या घरी पोचणार आहोत.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजणी घागरी ऋणधुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश दोवदुवरा
छोटा नवरा आहे आपल्याकडे, बंटी आता.
सदा
ए ओणिया या करा गृहे केत मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टादृष्ट वधुवराण करता दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगल बलान करणे मंगल शुभमंगल सावधान. प्रत्येक पुस्तकात वेगवेगळा आणि कॅसेट लावली ती पण वेगळा शब्द.
ह्याला घाल, ह्याला घाल, ह्याला घाल. पाणी हे घ्यायचं, असं असं वतायचं ना, तुळशी धरायचं, वतायचं थोडंसं पाणी.
थोड तुळशी
तुळशी दूध.
चष्मा चष्मा काढून द्या,
ए डोळ्याचं पाणी.
चष्मा काढून द्या.
आपण आलेलो आहोत अजिंक्य आडोलकर यांच्या घरी आणि त्यांच्या घरी आता तुळशी विवाह चालू आहे.
भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजणी घागरी ऋणधुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवंती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी माता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल. कुर्मदेन लग्नं सुदिनं तदें तारां बलं चन्द्रबलं बलं दैवबलं तदें लक्ष्मीपदे शुभमंगल सावधान.
पगडीवर घाल, पगडीवर. जरासं पाणी घे, तुळशीला घाल, डोळ्याला लाव जरासं, जरासं डोळ्याला लाव.
आज्याचे नाही हो. आज्याचे घे बाई. हो, पोरा आज्याचे दी म्हणतात. दी आज्याचे.
तर मगाशी ना अजिंक्य आडोकरांच्या घरी ना इथे तुळशी विवाह पार पडला. आता आपण आलेलो आहोत भेडोलकरांकडे. इथे आपण आता तुळशी विवाह इथे पार पडणार आहे भेडोलकरांच्या घरी, तर तो कशा प्रकारे आहे तो पाहूया.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं विनायकमणं चिंतामणि देवरं लेण्याद्रिगिरिजात्मकसुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राजण नामके गणपते कुर्यात् सदा शुभमंगल. हे ओणिया गृहे मधुपर्क पूजन करा अंतर्पटाले धरा दृष्टा दृष्ट वधूवराण करता लोके करा उभी वादंते बहुगर्भदान करणे कुर्यात् सदा शुभमंगल.
सावधान. सर्व विधी हॉलवर होतील.
ए, वहिनी, तू
हे सर्व विधी हॉलवर होतील.
काय शेवटी ए थांबले सर्व विधी सावंतकडे.
कुणकेश्वर सावंतवाडी गाडी, सावंतवाडी गाडी स्टँडवर उतरायचं, स्टँडवर उतरला ना ती त्याच्या पाठोपाठ गल्लीन बाजू.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळमुरुडविनायकमणं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकसुरदं विघ्नेश्वरं ओदरं रामे राजन नामके गणपते कुर्यात् सदाशिवमंगल.
सावधान.
मोठे
कुर्या सदा शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिता क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी ख्याता गया गंडकी. लग्नं सुदिनं लग्नं तदेव.
काढूची पद्धत हा याच्याकडे हा काढूची.
मागे ऐका जरा.
बस बस हा. बस बरोबर इकडून. हा.
ये तवा आहेत. आईस्क्रीम जाताना कोण खात? राजनाक आईस्क्रीम आहे हा.
तर मंडळी ना आता आपण निघालेलो आहोत स्टँडवरती आणि स्टँडवरती ना आपल्या वाड्यावरची घरं आहेत, तर तिथे ना तुळशीचं लग्न कशा प्रकारे पार पडतं ते पाहूया. आणि आपल्यासोबत ना मिलिंद आहे, बंटी आता आहे आणि मी आहे, तिघं सुद्धा आपण चाललेलो आहोत. बाकीची वाड्यावरची मंडळी आहेत ती सुद्धा येणार आहे. तर कशा प्रकारे तुळशीचं लग्न पार पडतं ते पाहूया, चला.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळमुरुडविनायकमणं चिंतामणि थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकसुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राजन नामके गणपते
कुर्या सदा शुभमंगल सावधान.
पायी पैजणी घागरी ऋणधुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा
कुर्या सदा शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
असं घाला घाला.
थोडासा वरता, हा थोडा वरता.
आता गणदादाकडे इथे तुळशीचं लग्न लागलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण आलेलो आहोत पाडगावकरांकडे. तर इथे आपण तुळशीचं लग्न कशा प्रकारे होतंय ते पाहूया. ते गर्दी जमलेली आहे तुळशीच्या लग्नासाठी.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी.
पाऊस जर पडला ना तर इथे पाणी पडेल तुळशीवर, म्हणून त्यांनी इथे प्रिकॉशन घेतलेले आहेत. म्हणजे इथे ताडपत्री लावलेली आहे त्यांनी, हे काम भारी केलेलं आहे.
नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल सावधान. गावा काम दुधा सुरेश्वर गजतो रंभादिते गांगना अश्वसप्त मुकुदीप हरितनु शंभो स्मृती चामुखे रत्नानि चतुर्दशी प्रतिदिने कुर्या सदा मंगल सावधान.
अरे हाती द्या.
हा कळत जरा कळत हातात द्या. तू वर, तू वर थांबा, तू तू वर, तुम्ही थांबा.
होय, हा द्या.
उधर गो.
तर आता राजनाकांची जबाबदारी आता बंटी दादाने घेतलेली आहे, ती म्हणजे इथे चुरमुरे वाटायची.
गुरुजी चला येवा पुढे.
आणि ऊस लपवायची.
आणि हा ह्यांच्याकडे बघितलं मगाशी ऊस, ऊस माझ्याकडे आहे, बघितला मी मगाशी तुझ्याकडचा ऊस वाटले, ते लहान मुलांनी घेतलेत.
ऊस लपवायची, हे ऊस लपवायची, ऊस लपवायची. वाटले आणि ते वाटतंय वाटतंय, वाटून येतं तिकडे.
तर चला आता आपण जाऊया ते म्हणजे चव्हाणांकडे. तर चव्हाणांचं इथे घर आहे, तिथे जाऊया.
विघ्नेश्वरं मोदरं ग्रामे राजन नामके गणपती कुर्यात् सदा शुभमंगल.
सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैजणी घागरी ऋणजुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तोवरा कुर्यात सदा मंगल.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया धर्मवंती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता.
ख्याता सूर्या सदा शिवमंगल सावधान.
आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे शेवटच्या घराकडे आणि इथे श्यामकाकांचं घर आहे.
कटी फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती
त्यांच्या घरी आपण तुळशी विवाह कशा प्रकारे पार पडतो ते पाहूया.
दंती हिरा झळकतो पायी पैजणी घागरी रुणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो दुवरा सूर्या सदा शुमंगल सावधान.
हिरा झळकतो पायी पैजणी घागरी ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा. शुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावा काम दुवा सुरेश्वर गजो रंभांती देवांगणा अश्व सप्त मुकुदीप हरिधणू आंबु आंबुदे रत्नानी चतुर्दशी प्रतिदिनी कुर्या
धन्वंतरी रंभादि देवांगना सप्त मुकुदीप हरिधनु शंखो स्मृता चांबुदे रत्नायन चतुर्दशी सूर्या सदा सुमंगल सावधान.
दृष्ट वधूवराण करणे दोघे करा ही उभी वादन.
मंत्रे बहु गलबलाण करणे कुर्यास सदा मंगल.
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं लग्नं तदनं बलं चंद्रबलें तद विद्याबलं दैवबलें तदन लक्ष्मी शुभमंगल सावधान. सावकाश.
अजून हवे नाही, चले हे बघ एवढे
तर इथे ना लहान मुलांनी इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे किल्ला इथे साकारलेला आहे. तर खूप सुंदर अशी साकारलेली आहे ती म्हणजे किल्ल्याची ती प्रतिमा. हे बघा, आणि त्याला अशी आपण सिंहासन केलेलं आहे त्यांनी मुलांनी आणि खूप सुंदररित्या इथे साकार केलेला आहे हा किल्ला. तर मंडळी आता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ आणि सगळ्या गोष्टी आपण झालेल्या आहेत. म्हणजे आपण स्टँडवरती गेलेलो ते त्यांच्याकडे सुद्धा तुळशीची लग्न होती आणि आपल्याकडे सुद्धा कशा प्रकारे पार पडली तेही तुम्ही पाहिलं असेल. तर हा होता तुळशीच्या लग्नाचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण असे एका नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.